नीटच्या परीक्षेमध्ये खूप गोंधळ झाल्याचं दिसत आहे गेल्या काही.
पहिल्यांदा ऐकतो आहे की नीट ही अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. मलाही काल अनेक पालक येऊन भेटलेत आणि सातशे वीसच्या सातशे वीस कसे मार्क मिळू शकतात? एका क्लासमध्ये समजा आठ विद्यार्थी आहे, मला संपूर्ण मी डिटेल घेतलं त्याचं, एका क्लासमध्ये समजा आठ विद्यार्थी आहे, आठच्या आठही विद्यार्थ्यांना सातशे वीस सातशे वीस मार्क. मला तर मोठं आश्चर्य वाटतं की केंद्र शासन ही परीक्षा घेते आणि असं असताना अशा पद्धतीने जर नीटच्या परीक्षेमध्ये नीटच्या परीक्षेमध्ये जर अशा पद्धतीनं जर पेपर फुटत असतील तर हे आमचे जे तरुण विद्यार्थी आहेत त्यांचा भवितव्यासमोर फार मोठा प्रश्न आहे. बिचारे दिवस रात्र प्रयत्न करतात, अभ्यास करतात आणि म्हणून फार मोठ्या प्रमाणात नीटमध्ये गोंधळ झाला अशा पद्धतीच्या संपूर्ण बातम्या पुढे येत आहेत. त्याच्या बाबतीत केंद्र शासनाने चौकशी केली पाहिजे आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. पण कारण की अशा सारख्या कॉम्पिटेटिव्ह ज्या प-, परीक्षेवर लोकांचा विश्वास आहे, विद्यार्थ्यांचा विश्वास आहे, त्याचे जर पेपर फुटत असतील तर अतिशय चिंतेची गोष्ट आहे.